दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून अधिकृत काँग्रेस पक्षाकडे आज शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडं तरी सर काँग्रेस पक्षाने घालून दिलेल्या सर्व अटी व शर्ती मी मान्य करून आज माझे सहकारी सगळे दक्षिण तालुक्यातील मित्रवर्ग सरपंच चेअरमन यांना घेऊन मी पक्षाकडे विधानसभेची उमेदवारी मिळव म्हणून तिकिटाची के मागणी केलेलं आहे गेले तीस पस्तीस वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असतो काम करत आलेलं आहे त्या मी कामाला सुरुवात केली सोलापूर जिल्हा युवक काँग्रेसचा खजिनदार म्हणून मी कामाला सुरुवात केली आजपर्यंत माझा प्रवास हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एक टर्म मी राष्ट्रवादीत होतो पूर्वीच तीस वर्ष मी कायम सातत्याने काँग्रेस पक्षात आहे आदरणीय शिंदे शिंदेसाहेब आदरणीय खासदार पणितताई शिंदे ताई यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज काँग्रेस पक्षात काम करतो आहे काम करत असताना सत्ता असो किंवा नसो ज्यावेळी राज्यामध्ये भाजपचं सरकार होता त्यावेळी अनेक माझे मित्र आणि अनेक माझे सहकारी भाजपमध्ये गेले परंतु मी एकटा काँग्रेसमध्ये राहण्याचा मी मनापासून निश्चय केलो आणि आजपर्यंत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत आलेला आज सकाळी मी शहराध्यक्षाकडे चेतनभव नरोडेकडे आरोप सादर केला त्यावर मी पाठीमागचं पारस मी मी काँग्रेस पक्षाचा ओळखू आणि मी केलेलं के कामाचं पावती म्हणून मला उमेदवारी मिळा म्हणून मी मागणी केलेला आहे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी खांद्याला खांद्या लावून पक्षाबरोबर एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचं काम केलं तालुक्यामध्ये के केलं जिल्ह्यामध्ये केलं विविध पदावरती मी काम करत असताना आजपर्यंत पक्षाबरोबर मी एकनिष्ठ राहिले आत्ता काँग्रेस पक्षाला दिवस चांगलेला आहे आदरणीय आमचे मार्गदर्शक नेत्या खासदार पंितबाई यांनी चौऱ्याहत्तर म हजार मताधिकाणी निवडून ने आलेले आहेत मला सृष्टीना अध्यक्ष शहराध्यक्ष आणि सृष्टीना काँग्रेस पक्षांना मी एवढंच सांगा वाटतो ज्याने आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिकपणे काम केलं एकनिष्ठ राहिले आणि आत्तापर्यंत जे सांगतील ते सर्व अटी मान्य करून पक्षाचं पक्ष वाढवण्यासाठी पक्षाचा पार कार्यक्रम राबवले तसले एक माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा न्याय मिळेल ही अपेक्षा वाढतो दिलं तरी मी पक्षाबरोबर राहणारच आहे नाही दिलं तरी मी पक्षाबरोबरच राहणार आहे आणि ताईसाहेब आणि मोठे साहेब शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचं काम करणार आहे आज रीत सर मी काँग्रेस पक्षाकडे तिकीटाची मागणी केलेलं आहे एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि माझं काम चालू ठेवतो ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्सक्राइब करा